लक्ष्मीवाडी बिरदेववाडी गावात चोरीच्या प्रमाणात वाढ, बीट अंमलदार व मंडळातील कार्यकर्त्यांची रातभर गस्त. दिवसेंदिवस चोरीचे प्रमाण वाढत चालले आहे. त्या अनुषंगाने लक्ष्मीवाडी बिरदेववाडी गावातील गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांनी गावातील नागरिकांच्या सुरक्षिततेची काळजी व रक्षण हातकणंगले पोलीस स्टेशन यांच्या सहकार्याने व बीट अंमलदार तेजस कांबळे यांच्या मदतीने घेण्याचे ठरवले आहे. या अनुषंगाने संपूर्ण रातभर लक्ष्मीवाडी बिरदेववाडी मळेभाग पिंजून काढायचं गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांनी बैठक घेऊन ठरवले आहे. अज्ञात व्यक्ती दिसली किंवा वेगळ्या हालचाली जाणवल्या तर तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधायचा, असे बीट अंमलदार तेजस कांबळे यांनी गावकऱ्यांना बैठकीत सांगितले आहे. आमची गस्तीची गाडी रात्रभर फिरत असते. शंका आल्यास लगेच एकशे बारा या नंबरवरती फोन करा, असे बीट अंमलदार तेजस कांबळे यांनी सांगितले आहे. गावातील गणेश तरुण मंडळांनी तरुणांनी गेली चार दिवस झाले जीवाचे रान केले आहे आणि आपल्या गावात कोणताही अनुचित प्रकार घडू द्यायचा नाही असा निश्चय उराशी बाळगून तयारीसुद्धा केली आहे. तरुण पिढी कामाला लागली आहे. दोन्ही गावात गणेश मंडळे आहेत, पण एकाही व्यक्तीचे माझं नाव बातमीला यावं ही अपेक्षा ठेवली नाही. हा त्या गावकऱ्यांचा मोठेपणा आहे. लक्ष्मीवाडी बिरदेववाडी तसं लहान लहान खेडेगाव आहेत. गाव खूप छोटे, मन खूप मोठे हे यातून दिसून येतं. या गावात आदर्श घेण्यासारखा आहे अशी चर्चा तालुक्यातून होत आहे. आमचे प प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N fifty one news.
जर रात्री कोण दार बिर वाजवले तर उघडू नका आणि काय जर शंका वाटली तर आम्हाला फोन करा, आम्ही इथं गस्त घालणार आहे.
बरं. बरं.
काय काळजी करू नका, काय भ्यायचं कारण नाही.